हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघूयात खण कापडपासून सुंदर असं दारावरती लावण्यासाठी तोरण कसं बनवायचं आहे. तर तोरण तुम्ही कोणत्याही आकाराचं बनवू शकता, जसं की पंचकोनी आकार, पानाचा आकार, आंब्याच्या पानाचा आकार. तर मी इथे पंचकोनी आकार घेतलेला आहे. त्याचं मेजरमेंट तुम्हाला मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घेऊ शकता, तुमच्या मनानेही तुम्ही त्याचं मेजरमेंट घेऊ शकता. इथे असं आपण कॅनव्हास पेपरवरती घेऊन कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यावरती कॅनव्हास पेपरच्या मापानेच आपण अस्तरही कट करून घ्यायचा आणि खणाचं कापडही त्याच मापाने कट करून घ्यायचं आहे. नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पहिल्यांदा सरळ खणाचा कापड ठेवून घ्यायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि त्याच्यावरती नंतर आपण कट केलेलं कॅनव्हास ठेवून द्यायचं आणि व्यवस्थित अशी त्याला टीप मारून घ्यायची कडनी अर्धा इंच एवढी. टीप मारून झाल्यानंतर कापड व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. माझी इथं व्हिडिओ क्लिप घ्यायची विसरली आहे, कापड कसं सरळ करायचं आहे त्याची. नंतर असं सगळे रेडी करून घ्यायचे. नंतर मी खणाच्या कापडाचाच पट्टी यूज केलेली आहे. तुम्ही कोणतीही पट्टी इथे घेऊ शकता, साडीच्या कापडा काटाची वगैरे. नंतर त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि नंतर त्या पानात पंचकोनी आकाराचाही मध्य काढून घ्यायचा आणि आपल्याला जसं हवं त्या पद्धतीने मध्यमध्ये ठेवून एक आकार ठेवून घ्यायचा आणि तिथून आपल्याला पाहिजे तेवढं अंतर ठेवून मी ते तुम्ही एक इंच ठेवू शकता, दीड इंच ठेवू शकता. मी इथे दीड इंच एवढं ठेवलेलं आहे आणि व्यवस्थित असे ते आकार ठेवून घेतलेले आहे. तुम्ही इथे पाच घेऊ शकता, सहा घेऊ शकता. तुम्ही तुमच्या दाराच्या लांबीनुसार तुम्ही पट्टी घेऊन त्याच्या मापानुसार तुम्ही इथे तेवढे आकार ठेवू शकता. नंतर त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि तिथे एक अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये टीप मारून झाल्यानंतर ते आपण अस्तर सरळ करून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कसं केलेलं आहे ते. छान असं आपलं इथं व्यवस्थित असं तोरणाचे पानांचे बसलेले आहेत. पंचकोनी आकाराचे जे आपण पानं केलेले आहेत ते व्यवस्थित असं पट्टीमध्ये बसलेले आहेत. नंतर त्याला असं दुमडून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी शिलाई मारून झाल्यानंतर आपण इथे कवड्यांचा यूज केलेला आहे खाली. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कवड्या कशा जोडत आहे ते. एक कवडी जोडल्या, एक कवडी घ्यायची, त्याच्यानंतर अशी सुईमधून काढून व्यवस्थित असं बघा तुम्ही कसं मी करत आहे ते. नंतर कवडी झाल्यानंतर एक थोडासा मोठ्या आकाराचा एक मणी घ्यायचा आहे.
नंतर त्याच्यापेक्षा लहान आकारचा थोडासा एक मणी घ्यायचा आणि वळून घ्यायचं त्याच्यामध्ये. नंतर आपल्याला कवड्या कुठे कुठे जोडायच्या आहेत ते असं माप टाकून व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. मी एक एक इंचावरती असं कवड्या जोडणार आहे, त्याच्यामुळे मी एक एक इंचावरती असं मार्किंग केलेलं आहे. तुम्ही अर्ध्या इंचवरती घेऊ शकता, दीड इंचवरती, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्याचं कवड्या जोडू शकता. मार्किंग केलेल्या ठिकाणीच आपण कवडी जोडून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मी इथे कसं जोडत आहे ते. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. छान अशा सगळीकडे कवड्या जोडून घ्यायच्या व्यवस्थित. मी ते सगळ्या अशा जोडलेल्या दाखवत नाही, एकच कवडी जोडून दाखवत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सगळ्या कवड्या जोडून घ्यायच्या आहेत. आणि कवड्या जोडून झाल्यानंतर असं आपण त्या पंचकोनी आकारावरती असं शुभ लाभ किंवा ओम स्वस्तिक श्री आपल्या आवडीची नावे टाकून घ्यायची. बघू शकता इथे तोरण किती छान आणि सुंदर दिसत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.